काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
लोकमताचा अनादर करणाऱ्या महाविकास आघाडीचा, लोकमताचा अनादर करणाऱ्या महाविकास आघाडीचा, लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्या महाविकास आघाडीचा, नव्या तंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा.
चला पोडियम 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 चाले ना हा ना टेंबरे.
मतदारांचा अपमान करणाऱ्या लोकशाही आघाडीचा, मत- मतदारांचा अपमान करणाऱ्या महाविकास आघाडीचा, मतदारांचा करणाऱ्या महाविकास आघाडीचा, नव्या तंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या इंडी आघाडीचा.
खाली घे ना. मोबाईल खाली घे जरा.
चला sir, podium sir, podium.
पोडियमवर पोडियम.
ए विनोद, ए ए बुम मागे ए ए भाऊ पोडियमवर या.
भाऊ भाऊ पोडियमवर, भाऊ पोडियमवर, भाऊ पोडियमवर, भाऊ पोडियमवर.
तू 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 कशाला करतोय? तू कशाला करतोय?
विरोध करणाऱ्या इंडिया आघाडीच्या राहुल गांधींचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
पोडियमवर बोला साहेब.
भारत माता की वंदे, वंदे. विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा, विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
ए चला ना आता.
मुर्दा पाडणाऱ्या शरद पवारांचा, लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्या शरद पवारांचा, ईव्हीएमच्या नावानं
अरे माईक मागे घे ना. ए, अक्षय, माईक मागे घेणार. अरे मागे घे ना माईक.
धिक्कार असो.
अक्षय.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
ए अ, महेश, माईक टाक रे आपला.
महाविकास आघाडीचा
मध्ये जा. माईक टाक.
विरोध करणाऱ्या महाविकास आघाडी
पुढे वरती टाक एकदम. टाक वरती, वरती टाक मध्ये जा. ते मागे टाक रे मध्ये. मग काय लाज नाही वाटत का रे त्यांना? साहेब इथं बोलू नका. गोपीचंद साहेब, पडळकर साहेब इथं बोलू नका.
कानात किती ओरडतोय?
पोडियमवर या साहेब, पोडियमवर या. Podium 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 podium.
एक मिनिट, एक मिनिट. साहेब साहेब दाखवा, वरती दाखवा.
नाना बोलतायत की शहात्तर हजार मतं एका रात्रीत ईव्हीएम मध्ये आलेली आहेत.
मला वाटतं नाना पटोले मान्यता नसलेल्या शाळेमध्ये पास झालेले असावेत आणि त्यामुळं त्यांचा अभ्यास जरा कच्चा आहे कायद्याचा. कारण लोकसभेमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मतदान झालं एक कोटी एकोणपन्नास लाख, सॉरी भाजपला, लोकसभेला भाजपला मतदान झालं दीड कोटी, जागा निवडून आल्या नऊ. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मतदान झालं लोकसभेला शहाण्णव लाख, जागा निवडून आल्या तेरा. आणि दुसऱ्या बाजूला अठ्ठावन्न लाख मतदान झालं शरद पवार गटाला, जागा निवडून आल्या आठ. तुम्हाला अठ्ठावन्न लाखात आठ येते त्या आणि दीड कोटीमध्ये नऊ येते त्या. ह्याचा जरा हिशोब नाना पटोल्यांनी जरा आम्हाला सांगावा. मला वाटतं पवार साहेबांच्या शाळेत त्यांचं शिक्षण झालं असावं, कारण पवार साहेबांची शाळा म्हणजे कॉपी करून पास व्हा असल्या शाळेत ते शिकल्यामुळे नाना फसायला लागलं या. आणि म्हणून पवार साहेबांना ईव्हीएम आताच का चालना? दोन हजार चारला ते दोन डाव निवडून आले, चारला आले, नऊला आले, देशाचे कृषी मंत्री झाले, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. दोन हजार चार ते महाराष्ट्रात दहा वर्ष सत्ता होती, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. आता पवार साहेबांना बॅलेट का पाहिजे आहे? त्यांच्या लक्षात आलं, बॅलेट मतदान जर आपल्याला कमी व्हायला लागलं तर फाडायला येतं, तो कागद खिशात घालायला येतो.
गिळायला.
दोन चार मतांना जर पडत असलं तर तो कागद गिळायला येतो. आता ही ईव्हीएम मशीन गिळायला येईना, खिशात घालायला येईना, फाडायला येईना आणि पळवून घेऊन जायला येईना. म्हणून पवारांच्या लक्षात आलं की तो कागदच असला पाहिजे आणि म्हणून पवार साहेबांची चालली आहे खटाटोप. आणि पहिल्यापासून पवार साहेब हे कपट कट कारस्थानाच्याच गावात मुक्कामला आहेत, ते सत्याच्या गावामध्ये कधीही मुक्कामला गेले नाही. आणि म्हणून आज ते नव्या तंत्रज्ञानाला विरोध करत आहेत. ज्या कायदे मंडळानं हे नवं तंत्रज्ञान आणलं त्या कायदे मंडळाचा हे अवमान करत आहेत. आणि म्हणून मला वाटतं की ही त्यांची लढाई जनतेच्या मनामध्ये असंतोष पसरण्यासाठी चाललेली आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. बोला.
चलो.
अरे मुख्यमंत्री आले, चला बोला बोला. साहेब आले की साहेबांना घेऊन बोला.
काल आपल्या हा
हा.
हा, आम्ही ते सगळ्या डिटेलमध्ये नाही काढत. ये नाही बघ, हे एकदम काढतो एकत्र. हा,
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाविजय मिळाला, मात्र हा महाविजय मिळवल्यावरती विरोधक प्रश्न उपस्थित करतात, खास करून ईव्हीएम मशीनवरती सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मारकडवाडीमध्ये देखील शरद पवार
त्याचबरोबर पवार साहेबांनी मतांच्या आकडेवरून आकडेवारीवरून देखील टीका केलेली आहे तुमच्या पक्षावर. आकडेवारीची स्टॅटिस्टिक्स सांगितली आणि सांगितलं की एवढ्या मतांमध्ये घोळ आहे.
खरं म्हणजे यापूर्वीच झारखंडमध्ये पण देखील मतदान झालं, कर्नाटकमध्ये झालं, लोकसभेत झालं, आता प्रियांका गांधी देखील जिंकल्यात. म्हणजे जेव्हा आपण हरतो तेव्हा ईव्हीएम घोटाळा म्हणायचं आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा मग ईव्हीएमची ऐवजी बॅलेट पेपरची मागणी कुणी करत नाही. हे खरं म्हणजे दुटप्पीपणा आहे. हे खरं म्हणजे विरोधी पक्षाकडे कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही आणि विरोधी पक्षाला या महाराष्ट्रातल्या जनतेने, मी म्हणालो होतो की विरोधी पक्षाला या महाराष्ट्रातली जनता चारी मुंड्या चित करेल. आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सर्व घटकांनी या राज्यातल्या विरोधी पक्षाला त्यांची जागा दाखवली. कारण घरी बसणाऱ्यांना लोक मतदान करत नाहीत, काम करणाऱ्यांना, फील्डवर उतरून काम करणाऱ्यांना लोक मतदान करतात. हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. लोकसभेची आकडेवारी आपण जर पाहिली तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस मतं आहेत, म्हणजे त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालं आणि आम्हाला जागा मिळाल्या सतरा आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख, म्हणजे दोन लाखाचा फरक आहे आणि त्यांना मिळाली मतं, आम्हाला मिळाली त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के आणि महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के, म्हणजे पॉईंट पंधरा सोळाचा फरक आहे. आणि या पॉईंटमुळे आम्हाला जागा मिळाल्या सतरा आणि महाविकास आघाडीला जागा मिळाल्या एकतीस. मग हा ईव्हीएम घोटाळा झाला का म्हणायचा? मग तेव्हा त्यांनी कुठलाही ईव्हीएमच्या बद्दल आक्षेप घेतला नाही.
आणि त्यामुळे आज काल मी आदरणीय पवार साहेबांचं देखील ऐकत होतो, त्यावेळेस त्यांनी म्हटलं की शिवसेनेला एकोणऐंशी लाख जागा मतं मिळाली आणि सत्तावन्न जागा मिळाल्या आणि काँग्रेसला ऐंशी लाख मतं मिळाली आणि त्यांना सोळा जागा मिळाल्या. कारण काँग्रेसनी जवळपास शंभरपेक्षा जास्त जागा लढवल्या, आम्ही ऐंशी जागा लढवल्या. त्यामुळे कमी जागा लढवल्या आणि त्यांनी जास्त जागा लढवल्या. त्यामुळे शेवटी हे प्रत्येक मतदारसंघ वाईज वेगळं वेगळं गणित आहे. हे किती मार्जिनने कोण निवडून आला, कोणी एक हजार मतांनी निवडून आला. आता आमच्या आठ दहा जागा हजार बाराशे मतांनी जे आम्ही हारलोय, मग त्या निवडून आल्या असत्या तर आमच्या सत्तर जागा झाल्या असत्या. मग एकोणऐंशी ऐंशी लाखामध्ये सत्तर जागा, मग याच्यावर तर मोठा आक्षेप घेतला असता. परंतु मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगतो, लोकसभेमध्ये शिवसेनेला त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आणि एनसीपीला अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट मतं मिळाली. पण आम्हाला मिळाली त्र्याहत्तर लाख आणि एनसीपीला मिळाली अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला मिळाल्या सात जागा, एनसीपीला मिळाल्या आठ जागा. मग तिथे ईव्हीएम घोटाळा झाला का, हा देखील माझा सवाल आहे. त्यामुळे एवढंच मी या ठिकाणी सांगतो की ईव्हीएम वर आक्षेप घेणं, मग तुम्ही जेव्हा तुम्हाला विजय मिळतो, तुम्हाला जेव्हा जागा जास्त मिळतात त्यावेळेस ईव्हीएम चांगला असतो आणि जिथं जेव्हा पराभव होतो तेव्हा ईव्हीएम खराब असतो. असं या एक फक्त ईव्हीएमवरच नाही आहे, पण सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत प्रत्येक वेळेला विरोधी पक्षाने जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूचा निकाल लागला तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांना चांगलं म्हटलं, ही यंत्रणा चांगली आहे, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगलं आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागला तेव्हा सुप्रीम कोर्टावर देखील आक्षेप घेतला यांनी, सुप्रीम कोर्टावर देखील आरोप केले. खरं म्हणजे हे लोकशाहीला घातक आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता लोकशाही मार्गाने झालेल्या निवडणुका ज्या आहेत या सर्व जनतेने गेल्या अडीच वर्षाचं जे आमचं काम महायुतीचं हे पाहिलं. आणि मी पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही की अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प मी, देवेंद्रजी, अजित पवार यांनी आम्ही एवढ्या वेगाने पुढे नेले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या, लाडक्या बहिणीपासून लाडक्या भावापासून लाडका शेतकरी सगळ्या योजना सुरू केल्या. आणि या योजनांचा परिपाक जो आहे, मी नेहमी म्हणायचो या कामांची पोचपावती आम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल आणि तसाच झालं.
शिंदे साहेब,
आणि त्यामुळे विरोधी पक्षाला माझं आव्हान आहे, हे रडगाणं आता थांबवा आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकास रडगाणं बंद करा आणि विकास गाणं सुरू करा.
सर, पण उद्धव ठाकरे पण टीका करतात, म्हणतात की मशीनमध्ये घपला आहे आणि आता आपल्याला झोपून चालणार नाही, आता जागा राहून काम
आणि आणि मग
ऐका ना हो,
करावं लागेल.
जा, जा
उद्धव ठाकरे पण म्हणतात की मशीनमध्ये घपला आहे, आता झोपून चालणार नाही, आता जागा राहून काम करावं लागेल.
मारकडवाडीमध्ये एकनाथजी, ग्रामपंचायत मारकडवाडीमध्ये ज्याप्रमाणे आंदोलन करत आहे आणि ग्रामीण लोकांचं मागणं आहे, ग्रामपंचायतचं मागणं आहे की एक बॅलेट पेपरवर ही निवडणूक होऊ द्या. ग्रामपंचायत ही एक मोठी मोठी एक संस्था आहे, ही गावातली आहे, प्रमुख संस्था आहे.
अरे असं कोणाला वाटलं म्हणून काही कोणी करत करतं?
त्यांचा जर समजा
अरे तुम्हाला वाटलं, मग आता नाना पटोले जिंकलेत, किती मताने जिंकले ते?
दोनशे बारा.
बरं, आणखी कोण जिंकलेत?
रोहित पवार अकराशे मत.
रोहित पवार आहेत.
ईव्हीएम घोटाळा केला याने.
मग आता त्यांनी काय म्हणायचं त्याच्यामध्ये? काय ईव्हीएम घोटाळा झाला म्हणायचं?
ग्रामपंचायत ही संस्था तुमच्या विरोधात जाऊन मागणी करत आहे त्यावर.
एक सांगतो मी, कुणाला काही वाटेल म्हणून कुणी काही निर्णय घेऊ शकतो का? हे नियम लोकशाहीमध्ये नियम ठरलेले आहेत. निवडणूक आयोग आहे, घटना आहे आणि संविधान आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हे जे काही रडीचा डाव आहे हा रडीचा डाव बंद केला पाहिजे आणि या लोकांनी दिलेलं मॅन्डेट एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आता मला सांगा, काल शपथ घेतली नाही, काल शपथ घेतली नाही, ईव्हीएमचा आक्षेप, ईव्हीएमचा आक्षेप, मग आज शपथ घेतली, मग ईव्हीएमचा आक्षेप दूर झाला का असं म्हणायचं? आणि म्हणून हे सगळं फक्त गेले अडीच वर्ष आम्ही हेच पाहतोय, आरोप आरोप आरोप. आता जनतेने मॅन्डेट दिले, आता तुमचे म्हणजे आता बोलण्याला काय संधी आहे तुम्हाला? पुन्हा म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर अशातला प्रकार आहे.
बेळगावला बेळगावला मराठी माणसांवरती बंदी घातली, मराठी ऐकांवरती बंदी घातली सर बेळगाव.
ईवीएम पर हार का हार का ठीकरा ईवीएम पर फोड़ रहा है पूरा विपक्ष, इसको कैसे देखें?
वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांचे
हार का पूरा ठीकरा ईवीएम पर फोड़ रहा है, ईवीएम के कारण।
<clears throat> मैं इतना ही कहूंगा विपक्ष को, ये जो महाराष्ट्र की जनता ने क्लियर मैंडेट दिया है उसका स्वागत करना चाहिए. एक पॉजिटिव उनका अप्रोच होना चाहिए, क्योंकि हमारे ढाई साल के महायुति सरकार ने इतना काम किया है, इतनी योजनाओं को लागू किया है, इतने प्रकल्प को आगे बढ़ाया है और इसीलिए उसका परिपाक ये है. ये मैंने पहले ही कहा था, मैं, देवेंद्र जी, अजीत दादा, हम हर सभा में यही कहते थे कि हमने जो ढाई साल में इतना ऐतिहासिक काम किया है कि इसकी सुवर्ण अक्षरों में उसका लिखा जाएगा, सुनहरे अक्षरों में, क्योंकि एक तरफ जो विकास के प्रकल्प बंद थे वो हमने शुरू कर दिए, दूसरी तरफ लोक कल्याणकारी योजनाएं हमने शुरू कर दी और उसमें हर घटक को लिया है, लाडली बहना से लेके लाडले भाई से लेके लाडले किसान से लेके लाडले ज्येष्ठ से लेके सभी लोगों को उसमें सरकार ने योगदान उनका देखकर सही सहयोग किया है. और इसीलिए मैं ये इतना ही कहूंगा, इतना ही कहूंगा कि उन, उनका जो अभी अभी झारखंड में चुनाव हुआ, प्रियंका गांधी जी का चुनाव हुआ, कई लोगों का चुनाव हुआ, ये इधर का नांदेड़ बाई इलेक्शन का चुनाव हो गया, उसमें भी कांग्रेस की जीत हुई है।
वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांच्या जमिनी रिकामा करण्याचे
तो ये सब जब उनकी जीत होती है तो ये ईवीएम अच्छी है, जीत उनकी जीत होती है, उनके बाजू से निकाल होता है तो इलेक्शन कमीशन के निर्णय अच्छे होते हैं, उनके उनके बाजू से अगर फैसला होता है तो सुप्रीम कोर्ट अच्छा होता है। अगर सही फैसला सुनाने के बाद तुरंत वो एजेंसी, वो यंत्रणा गलत हो जाती है, गलत उसको साबित किया जाता है। ये पिछले कई सालों से शुरू है, इसको भी बंद करना चाहिए रोना धोना। ये ये जो आज मैं कहूंगा कि लोकसभा में हमें महायुति के दो करोड़ अड़तालीस लाख बारह हजार वोट मिले और तैंतालीस पॉइंट पाँच पाँच परसेंट वोट मिले और महाविकास आघाड़ी को पचास लाख मिले, तैंतालीस पॉइंट इकहत्तर। मीन्स पॉइंट का फर्क है, कुछ पॉइंट का फर्क है, लेकिन हमें जगह मिली सत्रह और उनको मिली इकतीस। तब हम क्या कहेंगे? तभी ईवीएम का घोटाला नहीं कहा उन्होंने। अभी हमारे को सेवेंटी थ्री लाख सेवेंटी सेवन थाउजेंड मिले लोकसभा में शिवसेना को और एनसीपी को अट्ठावन लाख मिले सिर्फ, लेकिन उनके आठ सीट आ गए, हमारी सात सीटें आई। तभी क्या ईवीएम का घोटाला हूं? कभी बोले नहीं कुछ। इसका मतलब क्या है? यहां पर अभी भी मैं कहूंगा कि महायुति को उनचास पॉइंट तीस परसेंट वोट मिला है अभी विधानसभा में और इनको महाविकास आघाड़ी को, मतलब महायुति को तीन करोड़ अठारह लाख, महाविकास आघाड़ी को दो करोड़ पैंतीस लाख। तो वोट कितने, एक करोड़ का फर्क है। और ये ऐसा कोई भी नहीं कह सकता है, क्योंकि हर चुनाव क्षेत्र में हर कैंडिडेट को मार्जिन जो है कम ज्यादा मिलता है, तो इसको सभी एक ही तराजू में तोल नहीं सकते हम। इसलिए मैं यही कहूंगा कि अभी उन्होंने ये ईवीएम वाला जो मामला है, अभी बोले शिवसेना को इतने कम सीटें मिली, इक्यावन सॉरी सोलह, और हमें मिली सत्तावन। तो शिवसेना ने, कांग्रेस ने तो सौ के ऊपर लड़ी थी, हम तो अस्सी लड़े थे। तो ये भी बात है। तो इसका विश्लेषण करते समय लोगों ने सही विश्लेषण करना चाहिए, क्योंकि ये सिर्फ अभी नासिक में मालेगांव में एक लाख अट्ठानवे हजार आठ सौ उनसत्तर मत चुनाव वोट मिले लोकसभा में, और अभी विधानसभा में सात हजार पांच सौ सत्ताईस।
लोकसभा में कांग्रेस और अभी सात हजार.
उधर बीजेपी का कैंडिडेट नहीं, फिर इस ये क्या किसने हैक कर दी मशीन? ये सब चुनाव हारने के बाद ये ऐसे बात करना उचित नहीं है. इससे लोगों के दिशाभूल करने का काम जो है वो कर रहे हैं. अभी वो कोई किधर किसी को लगता है बैलेट में चुनाव ले लो, किसी को लगता है ईवीएम में ले लो, ऐसा नहीं होता है ना. ये संविधान की बात है. ये सभी जो काम निर्णय है वो नियम के अनुसार होते हैं. और इसलिए मैं इतना ही कहूंगा कि ये चुनाव हमने महायुति सरकार ने जीता है, ये काम के बलबूते पे जीता है और लोगों ने जो मैंडेट दिया है, ये मैंडेट को वो विपक्ष ने स्वागत करना चाहिए और आ, साथ देना चाहिए इस राज्य के विकास के लिए. अभी उन्होंने कल शपथ नहीं ली थी, बोले ईवीएम का घोटाला है, तो अभी आज शपथ ले ली तो क्या ईवीएम का घोटाला क्या आक्षेप खत्म हो गया?
एक एकनाथजी एकनाथजी
हाँ?
सर, बेळगाव बेळगाव बेळगावमध्ये
एकनाथजी महायुतीचं सरकार जे आहे, महायुतीचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे असं तुम्ही म्हणून, महायुतीचं सरकार आहे असं म्हणून तुम्ही पुढे आले आहे. आता मात्र वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे जमीन रिकामा करण्याचा आदेश देण्यात आले आहे.
एक
ये गांव हमारे हैं और इसको खाली कर इसको
देखिए, नियमबाह्य नियमबाह्य कुठलंही काम होणार नाही. हे सरकार नियमाने चालणारं आहे, लोकशाही मार्गाने चालणार आहे, संविधानाच्या मार्गाने चालणार आहे. त्यामुळे कुठेही कुणावरही अन्याय होणार नाही.
सर, उद्धव ठाकरे आता म्हणतात की मशीन
sir Belgaum Belgaum sir sir Belgaum Belgaum sir Belgaum.
आता जागून काम करावं लागेल. आता झोपून नाही, आता जागून काम करावं लागेल.
वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांच्या
एक मिनिट, एक मिनिट.
एकनाथजी, एकनाथजी,
सर, उद्धव ठाकरे पण म्हणतात मशीन मध्ये घपला आहे. आता झोपून नाही, आता जागून काम
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. एकनाथजी,
अरे बाबा,
करावं.
एकनाथजी,
डोळ्यात तेल घालून काम करू दे, चांगलं आहे, काम केलंच पाहिजे. आता काम केलं असतं तर हा निकाल लागला असता का? काम आम्ही अडीच वर्ष केलं आणि ते बसून राहिले, त्यामुळे अडीच वर्षाचं कामाची पोच पावती आहे, कामाची पोच पावती आहे.
शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे,
शेतकऱ्यांना देखील हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही.
नाही पण वक्फ बोर्डांचे वक्फ बोर्डांनी जागा रिकामा करण्याचा आदेश दिलेला आहे.
आणि मी आपल्याला सांगितल्या अगोदर कुठलंही नियमबाह्य काम होणार नाही. हे जनतेचं, सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी राहणारं सरकार आहे.
अरे झाला, अरे झालं ना आता. काय विषय काय?
आज सदाभाऊ खोत, मी विजय मालक देशमुख नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा आम्ही धिक्कार केलेला आहे. हे संविधान बचाव म्हणून नेहमी ओरडतात, परंतु आज कायदे मंडळानं ज्या निवडणुकाची प्रक्रिया ईव्हीएमद्वारा मान्य केलेली आहे त्या प्रक्रियेलाच हे विरोध करत आहेत आणि त्यामुळं ह्यांच्या फक्त तोंडात संविधानाची भाषा आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये मनमानी सुरू आहे. हम करे सो कायदा हा शरद पवारांचा मार्ग आहे. ते लोकशाहीला मानत नाहीत, ते संविधानाला मानत नाहीत. पवार म्हणतील तसंच महाराष्ट्रात घडलं पाहिजे अशा भावनेतून ते आता महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या बद्दल आंदोलन करतायत. परंतु सहा महिन्यापूर्वी त्यांचीच लेक लोकसभा बारामती मतदारसंघातून लाखाच्या पुढच्या फरकानं निवडून आलेले आहेत. त्यांचा नातू जवळपास अकराशे मतांनी कर्जत जामखेडमधून निवडून आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला एक नातू सव्वा लाखानं पडलेला आहे. म्हणजे तुम्ही जी दोन तुमच्या घरातली नातेवाईक निवडून आलेले आहेत ते ईव्हीएम ती घोटाळा करून निवडून आलेले आहेत का, असा प्रश्न जनतेच्या मनामध्ये पडत आहे आणि त्यामुळं ईव्हीएम ही एकमेव जागा त्यांना लपण्यासाठी राहिलेली आहे. पराभव दडवण्यासाठी दुसरं कोणतंही कारण या महाविकास आघाडीला सापडत नसल्यामुळं ते आता ईव्हीएमच्या नावाने बोंबा मारत आहे.